नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रेकॉर्डवरील एका आरोपीसह दोघांना अटक, जबरी चोरी, घरफोडी व मोटरसायकल चोरीसह दहा गुन्ह्यांची कबुली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कोल्हापूरमध्ये मोठी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या जबरी चोरी, घरफोडी आणि मोटरसायकल चोरीच्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील एका आरोपीसह दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एकशे छप्पन ग्रॅम सोन्याचे, एकशे सदुसष्ट ग्रॅम चांदीचे दागिने व दोन मोटरसायकली असा एकूण नऊ लाख एकतीस हजार तीनशे शहाऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली चार तपास पथकांची स्थापना करून तपास सुरू करण्यात आला. तपास पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे कागल परिसरातून आरोपी उत्तम राजाराम बारड, राहणार धामोड, तालुका राधानगरी आणि अजिंक्य सयाजी केसरकर, राहणार मत्तिवडे, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक यांना अटक करण्यात आली. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तर दिल्यानंतर दोघांची कसून चौकशी करण्यात आली. त्यात त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात जबरी चोरी, घरफोडी आणि मोटरसायकल चोरीचे एकूण दहा गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. दोघांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी एकशे छप्पन ग्रॅम सोन्याचे, एकशे सदुसष्ट ग्रॅम चांदीचे दागिने, दोन मोटरसायकली आणि गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेली मोटरसायकल असा नऊ लाख एकतीस हजार तीनशे शहाऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेला मुख्य आरोपी उत्तम राजाराम बारड हा अट्टल गुन्हेगार असून कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि कर्नाटक राज्यात त्याच्या विरोधात जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी आणि जनावरे चोरीचे एकूण बासष्ट गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि त्यांच्या पथकाने केली. या पथकात पोलीस अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे, रोहित मर्दाने, सागर माने, महेश पाटील, महेश खोत, लखन पाटील, संदीप बेंद्रे, विशाल चौगुले, शुभम संकपाळ, संजय पडवळ, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, हंबीरराव अतिग्रे, सुशील पाटील तसेच महिला पोलीस अंमलदार तृप्ती सोरटे व संगीता खोत यांचा समावेश होता. दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी मुरगुड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.